एका जंगलामध्ये एका वडाच्या झाडावर बरीच माकडे राहत होती आणि तिथे खाली मांजरी पण राहत होत्या. एकदा एक गवळी दूध, तूप, लोणी यांनी भरलेली मडकी घेऊन ती विकायला शहरात निघाला होता. थोडा वेळ विश्रांती घ्यावी म्हणून त्या त्याने वडाच्या झाडाखाली मडकी ठेवून तो निवांत झोपी गेला. गवळी झोपला आहे आणि बाजूच्या मडक्यात दूध, तूप, लोणी आहे हे त्या झाडाजवळील मांजरांना कळाले. तेव्हा दोन मांजरं तिथे आली आणि त्यातील एकाने मांजरीने लोण्याचे मडके पळवले, परंतु त्या मडक्यातील लोणी दोघांनी दोघी मांजरींनी बरोबर अर्धे वाटून घ्यावे यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. म्हणून हे लोणी दुसऱ्या कोणाकडनं वाटून घेऊ असे ठरवून त्या दोघी मांजरी लोणी घेऊन तिथे जवळ झाडावर असलेल्या एका माकडाकडे गेले. माकडाला आयतीच संधी चालून आली. माकडाने त्यांना लोणी सारखी मोजण्यासाठी एक तराजू आणण्यास सांगितला. तराजू मिळताच माकडाने लोण्याचे दोन भाग करून तराजूत टाकले. एका पलड्यात लोणी जास्त झाले म्हणून वजन सारखे कर करतो असे माकडाने दाखवून त्या पलड्यातले थोडे लोणी खाऊन टाकले. त्यावेळी दुसऱ्या पलड्यात वजन जास्त झाले, मग मग त्यातील थोडी लोणी खाल्ले. असे करता करता माकडाने आलटून पालटून एकेका पलड्यातील लोणी खात सर्व लोणी संपवले. मांजरांना काही लोणीच शिल्लक राहिले नाही. आपण दोघे भांडतो आपण दोघं आपण दोघी भांडलो त्याचा माकडाने फायदा घेतला हे त्यांच्या उशिरा लक्षात आले आणि त्या तशाच राहिल्या आणि माकड लोणी खाऊन तिथून निघून गेले. तात्पर्य, दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ.